आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सासवड पोलीस स्टेशन निर्भय पथकाकडून सासवड शहरात बुलेटचे आवाज काढणे, बिनापरवाना गाडी चालवणे, ट्रिपल सीट गाडी चालवणे, चारचाकी वाहनांना ब्लॉक फिलिंग करणे यावर आज निर्भया पथक प्रमुख पोलीस महिला उपनिरीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली. सदर वरील कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर बारामती उपअधीक्षक गणेश बिरादार, भोर विभागीय पोलीस अधिकारी तानाजी बरडे, सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक अर्चना पाटील, वाहतूक अंमलदार योगेश गरुड, आबासो बनकर, अभिजित कांबळे, संतोष शिंदे, महिला police constable Suvarna Narwade, police warden Yogesh Vachkal, Navnath Raut यांनी ही कारवाई सासवड ST stand, Waghire महाविद्यालय समोरील रोड, PMT stop या ठिकाणी वरील कारवाई करण्यात आली. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी PSI Archana Patil. आज रोजी निर्भया पथक तसेच आमचे ट्रॅफिक अंमलदार यांच्या संयुक्त कारवाईने 10 कारवाया ट्रॅफिकच्या आणि 8,000 दंड केलेला आहे. तसेच बुलेटवरती जे सायरन वगैरे काढलेले असतात त्याच्यावर पण कारवाई करण्यात आले. तसेच फोर व्हीलरवरती जे ब्लॅक फिल्मिंग असते त्याच्यावर पण कारवाई केली आहे. तरी सर्वांना आवाहन करण्यात येते की अशा पद्धतीचे तुम्ही गाडीला फिल्मिंग लावणे तसेच बुलेटवरचे सायरन काढून जे शहरामध्ये वाहतुकीची कोंडी केली जाते तसेच सायरन काढून सार्वजनिक ठिकाणी विनाकारण आरडाओरडा केला जातो, ह्याच्यावर इथून पुढे कडक कारवाई करण्यात येईल याची सर्वांना सूचना देण्यात येत आहे. तसेच पालकांना, जे कॉलेजमध्ये येतात विद्यार्थी, त्यांच्या पालकांना आवाहन करण्यात येते की जे अंडर 18 आहेत आणि त्यांच्याकडे लायसन नाही आहे अशा मुलांना कृपा करून आपली गाडी चालवण्यास देण्यात येऊ नये. त्यांच्यावरही इथून पुढे कडक कारवाई केली जाईल आणि पालकांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल.